Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. प्रहारचा N T P सीला दणका, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना कायम नोकरीसाठी बैठक संपन्न. सोलापुरात जवळच असलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी या गावामध्ये N T P C प्रकल्पामध्ये ज्यांची शेती किंवा जागा गेली आहे अशांना एन टी पी सीमध्ये कामावर सामावून घेण्याची हमी एन टी पी सीने दिली होती. परंतु असे असतानाही एन टी पी सीने स्थानिक कामगारांना आणि ज्यांच्या जागा गेल्या आहेत त्यांना कामावर न घेता इतर राज्यातील कामगारांना कामावर घेतले होते. त्यामुळे स्थानिक असलेल्या आणि शेतकऱ्यांच्या मुलांना मात्र एन टी पी सी कामावर न घेता त्यांना सरसकट प्रत्येकी पाच लाख रुपये देऊ केले होते. यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाने आंदोलनाचा इशारा देत काही दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. त्या पार्श्वभूमीवर उपजिल्हाधिकारी तांबेसाहेब यांच्या आधिपत्याखाली जिल्हाधिकारी कार्यालय येथे एन टी पी सीचे अधिकारी कविता गोयल, राहुल शर्मा आणि अंजली महाजन यांच्या उपस्थितीत तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर प्रमुख अजित कुलकर्णी, संपर्क प्रमुख जमीर शेख, कार्याध्यक्ष खालिद मनियार यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत प्रामुख्याने तीन ते चार दिवसामध्ये संपादित केलेल्या जमिनीच्या परिवारातील एका सदस्याला शासकीय नोकरीत सामावून घेण्यासाठी एन टी पी सी आपल्या मुख्य कार्यालय असलेल्या दिल्ली आणि मुंबईच्या कार्यालयाशी पत्रव्यवहार करून नोकरी देण्याचे आश्वासन दिले आहे. तशी हमी सोलापूरच्या एन टी पी सीच्या अधिकाऱ्यांनी आजच्या झालेल्या बैठकीत दिली आहे. सदरच्या बैठकीमध्ये बैठक सुरू असताना एन टी पी सीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना सामान्य नागरिक म्हणून संबोधित केल्याने प्रहारचे अजित कुलकर्णी आणि जमीर शेख आक्रमक होत एन टी पी सीच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. आमच्या जमिनी घेऊन जर तुम्ही नोकरी देणार नसाल तर तुम्हाला एन टी पी सी नव्हे तर शहरात कुठेही फिरू देणार नाही आणि तुमची मुजोरगिरी प्रहार पूर्णपणे मोडून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा या प्रसंगी दिला. त्यामुळे या दरम्यान काही काळ गोंधळ सुरू झाला.
तसेच एन टी पी सीने एकूण चार दत्तक घेतलेल्या गावातील विधवा महिलांना देखील मासिक पेन्शन देण्याचे लेखी करार केले असतानाही विधवांना पेन्शन दिली जात नव्हती. याविषयी देखील चर्चा करण्यात आली आणि प्रहारशी झालेल्या या चर्चेत देखील महिलांना लवकरच पेन्शन देण्याचे आश्वासन देखील एन टी पी सी कडून देण्यात आले आहे. याप्रसंगी शेतकऱ्यांची मुले व शेतकरी तसेच प्रहार संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Mahajan, Sharma sir, A G M H R Goyal.
नाही घ्या, नाही तर फोटो काढून आणलो मी त्यांचा.
आज N T P C Solapur, जो दक्षिण सोलापुर के गांव में हुडगी, फताटेवाड़ी, आजू बाजू के गांव में जो बनाया गया है, उसके कामगार के जो शेतकरी उनकी ज़मीन गई लेकिन उनको रोज़गार नहीं मिला, उसके विषय पर जो ना आज जिलाधिकारी साहब के कार्यालय में मीटिंग हुई. ये मीटिंग में शर्मा सर, महाजन मैडम और गोयल मैडम ये यहाँ पर मौजूद थे. इनको हमने स्पष्टपणे एक महीने का अल्टीमेटम दिया है कि सोलापुर का जो N T P C प्रकल्प है, जो जो शेतकरी की, जो जो किसान की आपने ज़मीन दी है, वो वो किसान के एक परिवार के एक सदस्य को नौकरी देना चाहिए और कायम स्वरूपी नौकरी देना चाहिए, ऐसी मांग हमने की है. उसी तरह आ, ये आजू बाजू चारों गांव के जो प्रकल्प शेतकरी है और आजू बाजू के जितने भी लोग हैं, जो विधवा महिला है, उनके लिए सोलह सौ रुपये महीने देने का वादा N T P C ने किया था, लेकिन अभी तक नहीं किया है, तो वो भी पूरा करने की मांग आज हमने की है. तो N T P C के अधिकारी कर्मचारियों से मैं यही निवेदन करना चाहता हूँ कि ये प्रकल्पग्रस्त शेतकरी जो है, इनके तरफ अगर आप ध्यान नहीं देंगे तो प्रहार जनशक्ति पक्ष को और राज्य मंत्री बच्चू कडू साहब को आपके तरफ ध्यान देना पड़ेगा. अगर आप जानबूझकर किसान के बच्चों को नौकरी से वंचित रख रहे हैं तो प्रहार ये कभी भी सहन नहीं करेंगी और आने वाले कुछ ही दिन में इसके बड़े पैमाने पर प्रहार आंदोलन करेंगी, जिससे अगर कोई नुकसान N T P C को होता हो तो इसकी पूरी पूरी जिम्मेदारी N T P C पर रहेंगी, जिला प्रशासन पर रहेंगी, ये मैं कहता हूँ. और सभी सोलापुर के वासियों से एक विनती करता हूँ कि कोई भी केंद्र या राज्य सरकार का कोई प्रकल्प अगर आप अपने गांव में आता है तो स्थानिक लोगों पर अगर वो अन्याय होता होगा तो सभी शहर जिले के लोग एक साथ मिलकर एकजुट होकर अगर काम करेंगे तो बाहर के लोग आकर अंग्रेज के जैसा अपने पर राज नहीं करेंगे. मगर आप खामोश रहने की वजह से ये लोग जो है ना अपने पर जुल्म कर रहे हैं. इसके खिलाफ सभी सोलापुर की जनता जागे होना जरूरी है, इसके खिलाफ आंदोलन करना जरूरी है. धन्यवाद.
प्रहार संघटनेचा
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. हमारी मांगे पूरी करो.
प्रहार संघटना, तुम आगे बढ़ो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.